नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 24 ऑक्टोबर 2025. आज FruitX डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण आजचे बाजारभाव जाणून घेऊया. तर आपण बघू शकता, ही जी C1 रास आहे ही 56 रुपयाने गेलेली आहे. C1 रास आहे ही 56 रुपयाने गेलेली आहे. अशा प्रकारचा माल. त्यानंतरची जी गोटी रास आहे ही 50 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता, ही गोटी रास 50 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 4 नंबरची रास आहे, ही 71 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ही 3 नंबरची रास आहे, ही आपण बघू शकता, ही 80 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये काही प्रमाणात असं खरड्याचं मटेरियल, थ्रिप्स अशा प्रकारचं मटेरियल येतं. त्यावरची जी रास आहे ही 2 नंबरची रास आहे, ही 91 रुपयाने गेलेली आहे, 91 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 1 नंबरची रास आहे, ही 110 रुपयाने गेलेली आहे, 110 रुपये. आपण बघू शकता साईज. त्यानंतर आपण बघू शकता ही 4 नंबर आणि 5 नंबर ही रास मिक्स आहे. आपण बघू शकता साईज, ही 47 रुपयाने गेलेली आहे, 47 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 3 नंबरची आहे, ही 78 रुपयाने गेलेली आहे, 78 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 2 नंबरची आहे, ही 90 रुपयाने गेलेली आहे. त्यावरची जी रास आहे ही 1 नंबरची, ही 107 रुपयाने गेलेली आहे, 107 रुपये. 70 रुपयाने गेलेला आहे. आपण बघू शकता हे खरडा मटेरियल 70 रुपये. त्यानंतरची जी 4 नंबरची रास आहे ही 65 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता साईज, 65 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 3 नंबरची आहे, ही 88 रुपयाने गेलेली आहे, 88 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 2 नंबरची आहे, ही 95 रुपयाने गेलेली आहे, 95. त्यावरची जी रास आहे ही 1 नंबरची आहे, ही 115 रुपयाने गेलेली आहे.
नंतर काही हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. हा 7 रुपयाचा गेलेला आहे, 7 रुपये गेलेला आहे हा. त्यानंतर जी आहे ही 37 रुपयाने गेलेली आहे. हे हलक्या मालाचे बाजारभाव. त्यावरची जी रास ही 4 नंबरची ही 44 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकतो यामध्ये असं. त्यावरची जी रास आहे ही 3 नंबरची ही 60 रुपयाने गेलेली आहे, 60 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 70 रुपयाने गेलेली आहे, 70 रुपये.